रायगड किल्ल्यावरील धनगर वस्तीला गड सोडण्याच्या नोटीस बजावण्यात आल्या आहे. रायगड किल्ल्यावरील धनगर वस्तीला पुरातत्व खात्याने गड खाली करण्याच्या नोटीस बजावल्यात. धनगर समाजाची ही लोक झोपडी वजा घर बांधून गेल्या सात पिढ्यांपासून रायगड किल्ल्यावरती राहत आहे. गडावर येणाऱ्या शिवप्रेमी पर्यटकांना दही, ताक, चहा, नाश्त्यांची सुविधा पुरवून हे लोक आपला उदरनिर्वाह करतात आहे. गडावरील बाजारपेठ आणि जगदीश्वर मंदिराच्या खालच्या बाजूला धनगर समाजाच्या वस्ती असून केंद्रीय पुरातत्व विभागाने ही वस्ती खाली करण्याच्या नोटीस बजावल्या आहे. गड सोडून आम्हाला घर नाही, मुलांच्या भविष्याचा प्रश्न, गड सोडला तर आम्ही उदरनिर्वाहासाठी काय करायचं यासह अनेक प्रश्न या धनगर समाजाच्या लोकांचा असून त्यांनी गड सोडायला नकार दिला आहे. त्यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांची यावेळेस भेट घेतली आहे. त्यांच्याकडे आपलं गाऱ्हाणं मांडलं असून आम्ही आहोत तोपर्यंत गड सोडायची वेळ येणार नाही असा शब्द मंत्री गोगावले यांनी येथील रहिवाशांना दिला आहे.
नोटीस आलेलं आहे की गडावरून खाली उतरायचं का, तर गडावरती अतिक्रमण केलेलं असं. अतिक्रमण कशाला म्हणतात की जर पक्की घरं बांधली असतील तर ते अतिक्रमण. तुम्ही येऊन बघू शकता, आमची घरं साधी आहेत, दगडा मातीची आणि वरती कापड टाकलेलं, ही साधी घरं आहेत, याला अतिक्रमण म्हणतात का हे तुम्ही सांगा. आणि सा-, काही अतिक्रमण नाही आहे, सातवी पिढी चालू आहे आमची इथे. आणि आमचा व्यवसाय हा इथे द-, ताकाधंद्याचा, सरबतचा आणि जेवणाचा हा व्यवसाय आमचा, आणि त्याच्यावरतीच आमच्या सर्वांचा उदरनिर्वाह. आमची बघा लहान लहान मुलं आहेत, ही शाळेत जातात, वरून खाली, खालून रोज डेली वरती येतात शाळेची मुलं. आता तुम्ही सांगा, जर हे खाली केल्यानंतर आम्ही जायचं कुठे आणि आम्हाला काय सुविधा केली पाहिजे की नको त्याच्यासाठी काय वरती?
त्यांना अनेक वर्ष ते नोटीस बजावत आहेत पुरातत्व खातेवाले, पण त्यांना आता आम्ही शब्द दिलेला आहे की जोपर्यंत आम्ही सगळे मावळे आहोत तोपर्यंत तुम्ही त्याची काळजी करायचं कारण नाही. ते त्यांचं काम करतील, आम्ही तुमच्या पाठीमागं ठाम उभं राहून तुम्हाला कोणालाही एकही तुमचं घर आणि तुमचा व्यवसाय इथनं हलवून देणार नाही, हा आमचा शब्द आहे. छत्रपती.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.